नारायणगाव पोलीस स्टेशनच्या दक्षिणेला पुणे नाशिक महामार्गावर मारुती सुझुकी शोरूममध्ये चोरट्यांनी डल्ला मारून तब्बल पाच लाख बारा हजार रुपये लंपास केले आहेत. ही घटना आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली. विशेष म्हणजे या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, शिवाय वॉचमन देखील आहेत. दोन दोन तीन तीन वॉचमन असताना देखील अशा प्रकारची चोरी होते. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची तिजोरी होती त्या ठिकाणी कटरने ती तोडण्यात आली. त्याचा आवाज वॉचमन मंडळींना का आला नाही? चोरी झाल्यानंतर सकाळी सात वाजता त्यांना या घटनेची माहिती कशी समजते याबाबत देखील उलट सुलट चर्चा होत असून स्थानिक कर्मचाऱ्यांचा अथवा वॉचमनचा या चोरीमध्ये सहभाग आहे का याबाबतची सुद्धा चर्चा होत आहे. त्या ठिकाणी फिंगर एक्सपर्ट त्याचबरोबर डॉग स्क्वॉड देखील आणण्यात आले होते. स्थानिक लोकांचा या चोरीमध्ये सहभाग आहे का किंवा काही रेकी करून या ठिकाणी चोरी झाली का याबाबतचा तर्कवितर्क लढवला जात आहे. या ठिकाणी असणारे वॉचमन ड्युटीवर असताना देखील त्या ठिकाणी गाडीमध्ये जाऊन झोपतात कसे, किंवा कटरनी पेटी तोडल्यानंतर ह्या वॉचमन लोकांना आवाज का आला नाही, ह्या सगळ्यांचा ह्या चोरीमध्ये सहभाग आहे का, अशा प्रकारची वेगवेगळी चर्चा सध्या होत आहे. पोलीससुद्धा त्या पद्धतीनं तपास करीत आहेत. तथापि एक महिन्यापूर्वी या ठिकाणी अशाच प्रकारे चोरी होण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळी देखील पोलिसांनी संबंधित शोरूमच्या व्यवस्थापकांना काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, परंतु संबंधित कंपनीच्या व्यवस्थापकाने त्याबाबतची कोणतीही दखल घेतली नसल्याचे समोर आले आहे. तब्बल पाच लाख बारा हजार रुपये हे चोरटे घेऊन पसार झाले आहेत. या चोरीमध्ये स्थानिक कर्मचारी सहभागी आहेत का, काही रेकी झाली आहे का, याबाबतचा तपास पोलीस करत आहे. जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन या चोरीचा कसा उकल करता येईल याबाबतचं सुद्धा मार्गदर्शन नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना केलं आहे.
या ठिकाणी वॉचमन असतानाही चोरी होते. विशेष म्हणजे कॅमेरे देखील होते. चोरी झाल्यानंतर सकाळी वॉचमनला समजतंय, हे देखील दुर्दैव आहे. स्थानिक कर्मचारी, वॉचमन यांचा यामध्ये सहभाग आहे किंवा कसे, याबाबत देखील पोलीस शोध घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.